आणि मठ शिवार इथून आहे, त्या जाळीपासून पलीकडे आहे.
नमस्कार.
उदरभरे, श्री क्षेत्र जायदेववाडी उपसरपंच. आज या ठिकाणी सकाळी मिनिमम 9च्या दरम्यान या परिसरात संडासला आलेल्या लोकांनी या डेड बॉडीला पाहिलं आणि त्यांनी मला कल्पना दिली की अशा अशा ठिकाणी अशी बॉडी आढळून आली म्हणून. त्यानंतर मी पारध पोलीस स्टेशन, त्याचप्रमाणे धाड पोलीस स्टेशनला माहिती दिली की या ठिकाणी अशी बॉडी आढळून आली म्हणून. परंतु पारदवाल्याची हद्द नसल्यामुळे त्यांनी धाड पोलीस स्टेशनचे जी API त्यांनी सांगितलं की हे सोयगाव हद्द येते म्हणून. सोयगाववाल्यांना पण आम्ही तसं कळवलं तर सोयगाववाल्यांचं म्हणणं आहे की हद्द आमची नाही म्हणून. त्यामुळं थोडंसं संभ्रम निर्माण झालेला आहे की हद्द नेमकं कोणाची आहे म्हणून. आणि त्याप्रमाणे या ठिकाणी बहुतेक नागरिक या ठिकाणी पाहण्यासाठी आले. त्यांनी हे सर्व पाहिल्याच्या नंतर हाच जबाब विचारला की नेमकं कोणाच्या हद्दीमध्ये ही डेड बॉडी येते म्हणून.
काय सांगाल पोलीस प्रशासनाला, संबंधित विभागाला?
त्यांनी या ठिकाणी या सीमेवर आपापल्या पाट्या लावा. फॉरेस्टी खात्याने सुद्धा या ठिकाणी त्यांची सीमा असलेल्या ज्या पाट्या असतात त्या इथं रवण्यात यावं की हद्द कोणाची आहे म्हणून. इथून पुढं आम्हालाही संभ्रम राहणार नाही या ठिकाणी असं काही प्रकरण झाल्यास.
यापूर्वी बी काही घटना घडलेल्या आहेत का अशा?
यापूर्वीही अशा 2-3 डेड बॉडीच्या घटना घडलेल्या आहेत. त्याच्या 2-4 महिन्या अगोदर एकदा केमिकलचे अज्ञात व्यक्तींनी इथे बॅलर फेकले होते. ते बॅलर अतिशय खतरनाक असं केमिकल होतं. त्या टायमालाही सुद्धा सोयगाव पोलीस स्टेशनचे API त्यांनी इथनं ते बॅलर हलवले.
मग त्याचा तपास वगैरे लागला नाही का त्या बॉड्यांचा, कोणाच्या होत्या, काय होत्या?
त्या बॉड्यांचा आतापर्यंत कुठलाही तपास लागलेला नाही आणि आतापर्यंत त्याविषयी माहिती पण मिळालेली नाही.